सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मधुकर भाऊ घारे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, जनसेवक म्हणून सगळीकडे ओळख. कर्जत तालुक्यात समाजकार्य आणि राजकारणात आपल्या विशेष कामगिरीमुळे घराघरात पोचलेले नाव म्हणजे माननीय श्री मधुकर भाऊ घारे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खंदे नेते, खांडपे ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच, कर्जत तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांचे नेतृत्व सर्वत्र आदराने पाहिले जाते. अशा या जनतेच्या खऱ्या सेवकाचा वाढदिवस कर्जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात मोठ्या जल्लोषात, उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांनी उपस्थित राहून केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार आणि चाहत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मधुकर भाऊंना शुभेच्छा दिला. गळाभेट देत अनेकांनी त्यांच्या कार्याची आठवण सांगून कृतज्ञता व्यक्त केली. मधुकर भाऊ घारे यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावात विकास कामांची गंगा वाहवली. रस्ते, पाणी, आरोग्य सुविधा आणि खेळाडूंना प्रोत्साहन यासारख्या अनेक क्षेत्रात त्यांचे योगदान महत्त्वाचे राहिले आहे. त्यांच्या कार्यामुळे तरुण पिढीला दिशा मिळाली. संकटसमयी मार्गदर्शन करणारा आणि आनंदात खांद्याला खांदा लावून उभा राहणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान होता. हा वाढदिवस केवळ एक औपचारिकता नव्हता, तर त्यांच्या कर्तृत्वाचा आणि जनतेशी असलेल्या नात्याचा उत्सव होता. त्यांचं संयमी, मृदुभाषी पण ठाम नेतृत्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. जनतेच्या हक्कांसाठी नेहमी सज्ज असलेल्या मधुकर भाऊंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन उत्सवात रंग भरला. त्यांचा पुढील प्रवासही असेच जनसेवेने यशस्वी हो, हीच सर्वांची सदिच्छा.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा.
खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.